नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या कपाशीला जवळपास एकशे पंधरा ते सोळा दिवस झालेत आणि या एकशे पंधरा ते सोळा दिवसानंतर नेमकं नियोजन काय करायचं किंवा आता हे बघू शकता तुम्ही ऑक्टोंबर हिट वाढलंय. आता दुपारची जवळपास दीड वाजलाय आणि ह्या दीड वाजेच्या दरम्यान एवढं हिट आहे एवढं हिट आहे की मी स्वतःसुद्धा जास्त वेळ ह्या शेतात उभा राहू शकत नाही किंवा ह्या सूर्यप्रकाशात उभा राहू शकत नाही. तर मग हे पिकं कसे तग धरतील? जे आपण म्हणतो की आता पातेगळ होते किंवा पानांवरती बुरशीचं प्रमाण वाढलंय, तर त्याचं मुख्य कारण हेच आहे की हे अति तापणारं तापमान किंवा पडणारं ऊन आणि त्याच्यापासून अचानक आपण जेव्हा पाणी देतो पिकाला तेव्हा किंवा पाऊस पडतो अचानक ह्या दिवसांमध्ये, तेव्हा अचानक पातेगळ व्हायला सुरुवात होते. परंतु आता आपला फोकस कशावर असला पाहिजे की कपाशीला आपल्याकडं ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल किंवा भुईसपाट पाणी असेल किंवा दांड पाणी असेल, तर त्याप्रमाणे आपण आता कप कपाशी पिकाच्या जमिनीमध्ये कायमचा ओला ठे ओलावा ठेवावा आणि त्या ओलाव्यामुळे ज या पिकाची जेवढी भूक आहे तेवढं ते पाणी अपटेक नक्कीच करेल. त्याच्यामुळे तुमचं ह्या हीटमध्ये, ह्या ऑक्टोंबर हिटमध्ये होणारं जे नुकसान आहे पातेगळीचं किंवा बुरशी वाढण्याचं ते होणार नाही. आणि आता आपल्याला मुख्य फोकस करायचा आहे, कारण आता कपाशी पिकाला एकशे पंधरा दिवस झाले. आता कपाशी पिकाला आता तुम्ही बघू शकता आपल्या प्रमाणात जो काही परिपक्व बोंड झालेत, मोठाले बोंड झालेले आहेत, अगदी शेंड्यापर्यंत शेवटच्या फांदीपर्यंत सुद्धा आपण बोंड परिपक्व केले आहेत. आणि हे आपला शेंडा खुडणीचा फायदा तुम्ही पाहू शकता की आपण ह्या ठिकाणी शेंडा खुडलेला आहे, तर ते ह्या फांद्या बिलकुल आडव्या चालल्या आणि याला पात्याची संख्या आता हे पानामुळे दिसणार पण पाहू शकता एका एका फांदीला कमीत कमी पंधरा ते वीस पाते आहेत आणि हे एक बोंड सुद्धा या ठिकाणी परिपक्व झाले आहेत. तर याला बघू शकता तुम्ही आता एक दोन तीन चार पाच फांद्या आडव्या चालल्यात आणि यांना हे पात्यांचे अगदी घोस लागलेले आहेत. परंतु ह्या पात्याचं परिवर्तन आपल्याला बोंडात करायचंय आणि त्या बोंडाचं परिवर्तन आपल्याला परिपक्व बोंडात करायचंय किंवा त्याची फुगवण करायची. जसं की बुडातलं बोंड आपलं हे परिपक्व होऊन फुगलेलं आहे आणि आता हे फुटण्याच्या अवस्थेत जवळपास येणार आहे. हे ज्या टाईपचे बोंड झाले हेच बोंड आपल्याला सेम वरच्या ह्या शेंड्याचे करायचे. जेवढं खालच्या बोंडाचं आपल्याला वजन येणार आहे दोन ग्राम, तीन ग्राम, चार ग्राम, पाच ग्राम, जे काय आपलं नियोजन असेल त्या नियोजनाप्रमाणे जे काय आपल्याला वजन मिळेल त्याच वजनाप्रमाणे आपल्याला ह्या माथ्यावरच्या बोंडांचं सुद्धा वजन घ्यायचं आहे. जे शेंड्याच्या आखरीमध्ये त्याचं सुद्धा वजन घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त समोर पाते अजून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत किंवा नोव्हेंबरपर्यंत जे काय पाते लागेल त्या पात्याचं परिवर्तन आपल्याला बोंडात करायचं आहे. त्यासाठी त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आता आपल्याला एकतर तुम्ही ड्रीप असेल तर वॉटर सोल्युबल बावन्न चौतीस खत सोडा किंवा स्प्रिंकलर असेल किंवा तुम्ही लोट पाणी देत जर असाल तर तुम्ही त्या जमिनीमध्ये आता नत्र आणि पोटॅशचं हे खते वर खते तुम्ही भर खते त्याला भरू शकता किंवा फेकू शकता किंवा ड्रीपने तुम्ही बावन्न चौतीस घ्या किंवा झिरो झिरो पन्नास घ्या. आता हे डोस तुम्हाला अल्टरनेट दर चौथ्या दिवशी पाच किलो एकरी पाच किलो प्रमाण ठेवून हे चालवायचे, तेव्हाच आपल्याला खालच्या बोंडाचं जे चार ग्राम तीन ग्राम वजन येणार आहे ते सुद्धा वरच्या बोंडाचं आपल्याला मिळेल. तर ऑक्टोंबरमध्ये किंवा ऑक्टोंबर हिटमध्ये जास्त न घाबरता त्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की जमिनीतला पाण्याचा ओलावा कमी होऊ द्यायचा नाही किंवा त्या पिना पिकाला पाण्याची कमतरता पडू द्यायची. आणि दुसरं, जे अन्न खालच्या बोंडांनी खाल्लं आहे त्या अन्नाची वरच्या बोंडांना सुद्धा ते अन्न भेटलं पाहिजे, म्हणून आपण ड्रीपद्वारे किंवा वरचं खत देऊन किंवा भर खत भरून आपण त्याला खायला द्यायचं आहे. त्यासाठी मी सांगितलेलंच आहे की एकतर झिरो झिरो पन्नास घ्या किंवा बावन्न चौतीस घ्या किंवा तुम्ही वर खतामध्ये नत्रही फेकू शकता किंवा पोटॅशही फेकू शकता. एकरी एक बॅग नत्र फेका आणि तीस किलो वीस किलो पंचवीस किलो स्फुरद पोटॅश हे काफी असेल त्यासाठी. तर एवढंच बोलून आजचा व्हिडिओ संपवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी.